बातमी कोल्हापूरमध्ये आहे मधून आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप आता सध्या पाहायला मिळते, पण पंचगंगा नदी दुसऱ्यांदा ही पाणी पातळी या पंचगंगा नदीची वाढलेली आहे. पात्राबाहेर पाणी वाहतंय, तर जिल्ह्यातील छत्तीस बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. काही जुने पूल सुद्धा वाहतुकीसाठी आता पाणी पातळी वाढल्यामुळे पंचगंगेची हे बंद करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये पावसानं उघडीप घेतलेली आहे, मात्र पावसाचं जाणं येणं हे सुरूच आहे. तर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदीचं पाणी हे दुसऱ्यांदा आजच्या अत्युच्च पातळीवर गेलेलं आहे. नदी पात्राबाहेर आता हे पाणी वाहत आहे आणि जून महिन्यातील पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली होती. पुन्हा पावसानं काही काळ विश्रांती घेतली, मात्र तेव्हा पंचगंगा नदीची पाणी पातळी काहीशी स्थिरावली होती. मात्र आता आठवडाभरापासून जो गेल्या पाऊस पडतोय त्यामुळे आता वाढलेलं पावसाचं प्रमाण पाहता पंचगंगेची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे. छत्तीस बंधारे सध्या पाण्याखाली आहेत आणि पंचगंगा नदी एकतीस फुटांवर गेलेली आहे या नदीची पाणी पातळी. तर जिल्ह्यातील गगनबावडा, आजरा, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. तर काय परिस्थिती आहे कोल्हापुरात पावसाळ्यासंदर्भातली, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह मोहिते पाटील यांनी.
गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं सुरुवात केली होती, परंतु आता दोन दिवसापासून पावसानं उघडीप दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील छत्तीस बंधारे पाण्याखाली आहेत आणि राधानगरी धरण हे सदुसष्ट टक्के भरले असून पंचगंगा नदीची पाणी पातळी आता तेहतीस फुटावर आहे आणि पंचगंगा कोल्हापूर शहरातून वाहती त्या शहरातील पंचगंगा नदीच्या बाजूला असणारी सगळी मंदिरे पाण्याखाली गेले, पात्राबाहेर पाणी आलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या या मुसळधार पावसामुळे जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये आता पूर येतो का काय अशी परिस्थिती झाली आहे. जिल्हा प्रशासनानं सर्वांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे, कारण हे पाणी ज्यावेळा बाहेर पडतं त्यावेळेस कोल्हापूर शहरातील बहुतांश भागामध्ये हे पाणी जातं. शहरात असेल किंवा नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना आता सतर्कता इशारा नाही. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनही आता सतर्क असून सर्व ठिकाणी आता यंत्र यंत्रणा व्यवस्थित लागली काय पाहण्यासाठी आता उघडझाप असलेली पावसाची उघडझाप आहे, त्यामुळं स- जिल्हा प्रशासन हे सर्व ठिकाणी नदीकाठच्या गावांना भेटी देत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.